मंडळी, 90च्या दशकातल्या चित्रपटांचा धांडोळा घेताना एका चित्रपटापाशी थांबावंच लागतं. हा चित्रपट ब्लॉकबस्टर आहे, सुपरहिट आहे हे तर आहेच, पण हा चित्रपट माझ्या पिढीकरता किंवा माझ्या शाळेतल्या मित्रांकरता अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आमच्या शाळेमध्ये, शाळेतल्या मुलांमध्ये या चित्रपटाने कल्लोळ केला होता. तो चित्रपट आहे 1998 सालचा ब्लॉकबस्टर ठरलेला शाहरुख kajol अभिनीत आणि करण जोहर लिखित दिग्दर्शित kuch kuch hota hai. या चित्रपटाचं यश, त्याची प्रसिद्धी, त्याचा इम्पॅक्ट याच्याविषयी वेगळं बोलायला नको, पण ह्या चित्रपटाविषयी विशेष सांगायचं म्हणजे आमच्या शाळेतून मुलांच्या झुंडीच्या झुंडी ह्या शाळेतून हा पिक्चर बघायला जात होत्या. चित्रपटाविषयी बोलूच, पण आमच्या शाळेवर या चित्रपटाने, शाळेतल्या मुलांवर या चित्रपटाने काय परिणाम केला तेही बघू आजच्या भागामध्ये, अर्थात kuch kuch hota hai. नमस्कार मंडळी, मी Sumearth Mhatre आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sumearthमध्ये. kuch kuch hota hai धर्मा प्रोडक्शन्सचा चित्रपट. आपल्याला माहिती आहे की धर्मा प्रोडक्शन्सचे सर्वे सर्वा सध्या आहेत ते करण जोहर. अर्थात ही निर्मिती संस्था त्यांच्या वडिलांपासून चालत आलेली आहे, म्हणजेच यश जोहर हे या संस्थेचं सगळं काम बघायचे. 1980 सालचा दोस्ताना, 90 मधला अग्निपथ, त्यानंतर 93चा गुमराह, 97चा डुप्लिकेट अशा अनेक चित्रपटांची निर्मिती त्यांनी त्यांच्या धर्मा प्रोडक्शन्समध्ये केली. पण 90च्या दशकापासून अग्निपथचा अपवाद वगळता यश जोहर यांच्या वाट्याला सतत अपयश येत होतं आणि त्या अपयशाने कुठेतरी ते थोडेसे खचून गेले होते. आता धर्मा प्रोडक्शनची सगळी जबाबदारी ही करण जोहरकडे होती. करण जोहर यांनी दिग्दर्शन त्यापूर्वी कधीही केलं नव्हतं. वडिलांना असिस्ट केलं होतं, परंतु स्वतंत्रपणे दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून त्यांनी काहीच काम केलं नव्हतं. अशा वेळी त्यांना आधार दिला तो शाहरुख खान यांनी. खरं तर करण जोहर हे एकाच वेळी दोन चित्रपटाच्या कथांचा विचार करत होते आणि कुठली कथा निवडायची याचा विचार करत असताना अचानक त्यांनी असं ठरवलं की या दोन कथा एकत्र करूया आणि चित्रपट बनवूया. आणि मग ह्या दोन कथा एकत्र येऊन निर्माण झालेली कथा म्हणजेच kuch kuch hota hai. आता ही कथा घेऊन करण जोहर शाहरुख खानना भेटायला गेले तेव्हा शाहरुख खान महेश भट यांच्या चाहत या चित्रपटाचं चित्रीकरण करत होते. या चित्रपटाच्या सेटवर करण जोहर यांनी शाहरुख यांना ही कथा ऐकवली. शाहरुख यांना ही कथा आवडली आणि त्यांनी सांगितलं की मी हा चित्रपट करेन. पण त्यावेळी करण जोहर यांना कॉन्फिडन्स नव्हता, त्यामुळे त्यांच्या मनात असं होतं की आपण कथा लिहिल्या, दिग्दर्शन कुठल्या तरी प्रथितयश दिग्दर्शकाकडे द्यावं. तेव्हा शाहरुख यांनी त्यांना सांगितलं की करण, ही कथा तुम्ही लिहिली आहे, त्यामुळे याचं दिग्दर्शन तुम्हीच करणं योग्य होईल, या कथेला यथायोग्य न्याय तुम्हीच द्याल. आणि झालंही तसंच. या चित्रपटानंतर करण जोहर हे एक प्रथितयश दिग्दर्शक म्हणून एका फटक्यात मानले जाऊ लागले. असो, चित्रपटात शाहरुख असणार आणि त्यामुळे kajol पण असणार हे अध्याहृत होतं. आता या चित्रपटातले जे दुसरा नट आणि दुसरी नटी ह्या ज्या भूमिका आहेत ह्याकरता शोध सुरू झाला. सर्वप्रथम दुसरा नट. या चित्रपटातली शाहरुख खान यांची व्यक्तिरेखा खूप स्ट्रॉंग होती, त्यामुळे दुसऱ्या नटाची व्यक्तिरेखा करायला कोणी तयार होत नव्हतं. करण जोहर यांनी भरपूर पर्याय तपासले.
चंद्रचूड सिंग, आमिर खान, अजय देवगण, सैफ अली खान सगळ्यांना विचारून झालं, पण सगळ्यांनी नम्रपणे नकारच दिला. आणि कुणाला घ्यावं या भूमिकेकरता अशा विचारात मग्न असताना करण जोहर यांना स्वतःहून एका अभिनेत्याने सांगितलं, मैं ये पिक्चर कर रहा हूं, मैं ये रोल कर रहा हूं. तो अभिनेता म्हणजे सलमान खान. सलमान खान स्वतःहून अप्रोच झाले करण जोहर यांना, त्यांनी तो चित्रपट केला आणि या भूमिकेने किती परिणाम घडवला, किती इम्पॅक्ट घडवला आपण जाणतोच. म्हणजे एक गमतीची गोष्ट सांगावीशी वाटते की कुछ कुछ होता है असो की करण अर्जुन, सलमान खान यांच्या वाट्याला आलेली व्यक्तिरेखा छोटी होती, पण चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या दोन्ही भूमिकांचा इम्पॅक्ट हा खूप मोठा ठरला होता. असो, पुढे जाऊया. आता चित्रपटातल्या नायकांचा तर जो तिढा होता तो सुटला. आता दुसरी नायिका म्हणजेच जी भूमिका राणी मुखर्जी यांनी केली ती भूमिका, खरं तर ही भूमिका करण जोहर यांनी ट्विंकल खन्ना यांना समोर ठेवून लिहिली होती. ट्विंकल ह्या सुद्धा ही भूमिका करायला तयार झाल्या होत्या. त्यांनी 11 दिवसांचं शूट केलं सुद्धा, परंतु 11 दिवस काम केल्यानंतर त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांनी तो पिक्चर सोडला. आणि त्यानंतर अक्षरशः जवळजवळ 8 ते 10 अभिनेत्रींना करण जोहर यांनी अप्रोच केलं, पण कोणीच ती भूमिका करायला तयार होईना, कारण ती भूमिका छोटी होती आणि पटकन संपणारी होती. मनीषा कोईराला, रवीना टंडन, ऐश्वर्या राय, उर्मिला मातोंडकर, करिश्मा कपूर एवढ्या सगळ्यांना विचारलं, पण ह्या सगळ्या जणींनी नकारच दिला. आणि गंमत म्हणजे हे सगळं सुरू असताना kajol यांची चुलत बहीण असलेल्या राणी मुखर्जी ह्या मात्र करण यांच्या मागे धोशा लावून बसल्या होत्या की मला ही भूमिका हवी, कारण त्यांचा मेहंदी हा चित्रपट काही चालला नव्हता. राणी यांना गमावण्यासारखं काहीच नव्हतं, त्यांना एक उत्तम चित्रपटात भूमिका हवी होती आणि त्यामुळे त्या या भूमिका करायला तयार होत्या. आणि मग करण जोहर यांना कदाचित दुसरीकडे कोणीच पर्याय उरलेला, कुठलाच पर्याय उरलेला नसल्याने कदाचित ते राणी मुखर्जी यांच्याकडे गेले. मात्र राणी मुखर्जी यांनी तो रोल, ती टीनाची भूमिका ज्या प्रकारे केली त्यामुळे त्या काळात राणी मुखर्जी या टीनेज सेन्सेशन झाल्या होत्या, अगदी आमच्या शाळेत सुद्धा. दुसरी एक गोष्ट, राणी मुखर्जींच्या आवाजात थोडासा खर्ज आहे, थोडासा हस्क आहे. हा जो हस्क आहे हा त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या भूमिकेमध्ये जे भावनांचं प्रकटीकरण आहे ते करताना कुठेतरी अडथळा येईल असं करण यांना वाटत होतं. त्यामुळे राणी यांचा संपूर्ण जे संवाद आहेत ते डब करावेत का असा विचार करण्याचा चालला होता, पण त्यांनी शेवटी त्यांचे संवाद तसेच ठेवले. आणि गंमत बघा, आपण जेव्हा चित्रपट बघतो तेव्हा राणी मुखर्जी यांचा जो हस्क आहे ना तो त्यांना भावनांचं आविष्करण करताना उपयोगाचा पडतो. म्हणजे त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांची तीव्रता, त्यांची इंटेन्सिटी त्यांच्या त्या हस्कमुळे, त्या खर्चामुळे वाढते. असो, ही सगळी जमवाजमव झाली, सगळे कलाकार सिद्ध झाले आणि मग चित्रपटांच्या तांत्रिक बाजूंवर काम करणं सुरू झालं. ह्या चित्रपटाविषयी बरंच काही बोलण्यासारखं आहे, त्यामुळे एका भागात तर हा चित्रपट काही पूर्ण होणार नाही. पहिल्या भागात इथेच थांबतो मंडळी, दुसऱ्या भागात पुन्हा कुछ कुछ होता हैच्या वेगवेगळ्या गमती जमती घेऊन परत भेटूया. आणि हो, आमच्या शाळेत काय केलं होतं या चित्रपटाने ते सुद्धा जाणून घेऊया दुसऱ्या भागात. धन्यवाद.